नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ ओनली फॉर स्वामी भक्त या युट्यूब चॅनल आपले स्वागत आहे तर आज आपण बघूया शिवलीला अमृत अध्याय बाराबा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया श्रवण रहस्य बहुलेता उद्धार भस्मातूर वधम श्री गणेशाय नमः लहान थोर अबाल गम पुरुष सर्वांनी शिवकीर्तन अत्यंत आवडीने व प्रेमाने ऐका ज्याला शिवस्मरण आवडत नाही त्याचे जगनेत बॅर्थम शिवकथा सांगणारा वक्ता गुरु समान असतो त्याला आदराने वंदन करावे वक्र्या लंकार व दक्षिणा घेऊन त्याचा सन्मान करावा शिवकीर्तन ऐकताना जागरूक असावे आणि नम्रतापूर्वक श्रवण करावे पुराण कथांचे श्रवण केल्याने अंगी के बाना हो हो बहु बहु भक्ती आणि वैराग्य बनाते मनात अनुताप होऊन ते शुद्ध होते आता बघा बहुलेखा बहुलेता उद्धार श्रवण भक्तीचे महत्व विषेद विषेद करणारी एक कथा सुतांनी सांगितली आहे दक्षिणेकडे बाष्कल नावाचे एक गलिच्छ गाव होते तेथील सर्व लोक अनाचारी व्यभिचारी नीतिमतेची जराही साड नाचलेला व धर्म सोडून दिलेले असे होते त्या गावात विदुर नावाचा एक का कामलो लोप ब्राह्मण राहत होते त्याची पत्नी बहुलाही सुद्धा व्यभिचारी होती एके दिवशी ती आपल्या जाराशी एकांतात रममान झाले असता विदुराने तिला पकडले जार गेला विदुराने बहुलेला पुष्कळ मारले ती संतापून नवऱ्याला म्हणाली तू वेशेकडे जातोच मग मी जार कर्म केले म्हणून काय बिघडले विदुर म्हणाला या जार कर्मातून मिळालेले सर्व धन तू मला देऊन टाक पत्नीने नकार देतास त्याने तिला मारझोर करून तिच्या अंगावरचे सर्व दागिने घरातले द्रव्य घेतले आणि ती सर्व संपत्ती आपल्या आवडत्या वेशेला देऊन टाकली त्या वेश्येने तीन द्रव्य अलंकार आपल्या प्रिय कराला देऊन टाकले विदुर आणि बहुला यांचे जीवन पाप करणे करण्यात व्यतीत झाले विदुरांच्या यमदूतांनी त्याला कुंभी पाक नरकात घालून त्याचा अतुना पर्वताच्या दर्याखोऱ्यात संचार करू लागला तो तहान भुकेने व्याकुळ होऊन अरण्यात फिरायचा अंगाला आळोके पिळोके घ्यायचा झाडाच्या पांदीवर स्वतःला उलटे तांबून घ्यायचा अशा प्रकारे तो विदुर ब्राह्मण आपल्या पडे भोगत होता बहुला विधवेचे आयुष्य कंठू लाभे तिला एक मुलगा होता पण तो कोणापासून हे माहीत नव्हते काही दिवसानंतर शिवरात्रीच्या पर्व काळी ती यात्रे समवेत गोकर्ण क्षेत्रास गेली तेथे लोकांबरोबर बहुलेने ही स्नान केले महाबळेश्वराचे दर्शन घेऊन ती पुराण ऐकण्यास बसली जार कर्म करणाऱ्या स्त्रीला नरकात टाकून यमदूत किती भयंकर यातना देतात ते पौराणिक गुवा वर्णन करून सांगत होते ते ऐकून बहुला घाबरली आपली पापकर्मे आढळून पश्चातापाने रडू लागली तिची अवस्था बघून पुराणिकाला दया आली त्याने पर शब्दांनी तिला धीर दिला आपण केलेली सर्व पापकर्मी तिने पुराणिकाला रडत रडत कथन केली व पुढे म्हणाली गुरुजी या दुष्कृत्यांबद्दल यमदूत मला अनंत यातना देतील त्या दुःखांच्या कल्पनेने माझ्या अंगाचा थरकाप होत आहे आता मी कोणाच्या आश्रयास जाऊ कोणाचे पाय धरू पुढे ती पुराणिकाला म्हणाली तुम्ही मला गुरुस्थानी आहात मला मार्ग दाखवून माझ्या उद्धार करा तो पुराणिक ज्ञानी असल्याने त्याने बहु बहुलीला शिवाय या मंत्राचा उपदेश केला तिला शिवा शिवमंदिरात शिवलीला मृत कथा सांगितली तिने अत्यंत आदराने तो ग्रंथ श्रवण केला अन्य ग्रंथही ऐकले सत्संगतीने विरक्त होऊन तिचा मोह गेला चिंतातील उद्देग नष्ट झाला नामस्मरणांच्या प्रभावाने तिची सर्व पापे दोष जळून गेले जप करणे अहोरात्रळमळ साधना मार्गातील या चढत्या पायऱ्यांची फलश्रुती म्हणजे साक्षात्कार बहुला शवन भक्तीने पावन झाली अहोरात्र शिवकीर्तन करून ती मुक्त झाली गोकर्ण क्षेत्री पाहून ती जटा वाढवून कल्ल कल्कले धारण करून नेसून लागली घर घरपरिवार या सर्व गोष्टींचा त्याग करून ती गुरु सेवेत रममान झाली या साधनेने तिची त्रिदेह शुद्धी झाली शंकराने तिच्यावर प्रसन्न होऊन दिव्य कि विमान पाठवून तिला शिवलिपी नेले एवढी पापिनी बहुला पण शिवकृपेने तरुण गेली ते पाहून चौदा भुवनातील लोक थक्क झाले शिवासन्मुख गेल्यावर तिने शिव पार्वतीची स्तुती केली भगवतीने प्रसन्न होऊन तिला वर वा, मागण्यास सांगितले तेव्हा तिने आपल्या पतीला अधोगती पासून सोडवून पावन करण्याविषयी विनंती केली आंबेने दिव्य दृष्टीने पाहताच तिला बहुलेचा पती विद्याचलाच्या दर्या खोऱ्यात पिशाच होऊन भटकट असलेला दिसला आंबेने बहुलेला सांगितले की तुझा पती विद्याचलावर पिशाच्या योनी तर भयंकर दुःखात आहे तू बुंबरा बरोबर जाऊन तू त्याला शिवकथा ऐकव म्हणजे त्याचे सर्व पापे जळून जातील मग त्याला येथे घेऊन घेऊन ये, ये जगदंबेच्या आज्ञेनुसार बहुला तुंबरा बरोबर पर... एका वृक्षाला बांधले पिशाचे झालेल्या विदुरा समोर तुंबर शिवलीलांचे मधुर गायन करू लागला त्या प्रभावाने विदुराला पूर्वस्मृती येऊन तो मला सोडवा मला सोडवा अशी विनंती करू लागला तुंबराने त्याला मुक्त करताच त्याने तुंबराचे पाय धरले व आपला उद्धार केला म्हणून बहुलेचीही प्रशंसा केली तुंबराने त्याला नमशिवाय या मंत्रांचा उपदेश केला त्या मंत्रांच्या जपाने तो दिव्य रूप पावला तेवढ्यात तेथे ते ते एक तेजस्वी विमान आले त्यात बसून ते तिघेही शिवलोकी गेले शिवगणांनी विदुराला सन्मानाने शिवाकडे नेले विदुराने शंकराला वंदन केले विदुराने बहुला ही अभयंता शिवस्वरूपी एक रूप झाली शिवमंत्र शिवकथेचे श्रवण शिव दीक्षा रुद्राक्ष धारण व भस्मलेपन ह्यांनी आजपर्यंत किती जीवांचा उद्धार झाला हे सांगताच येत नाही शिव असे अगाध आहे आता बघा भस्मासुर वध सुतमनाले एकदा प्रदोष समयी शंकर आपल्या अंगाला भस्म लावित होता तेव्हा त्यांच्या हाताला एक खडा लागला त्याने तो बाजूला काढून खाली जमिनीवर ठेवताच त्यातून एक असून उत्पन्न झाला शंकराने त्याचे नाव भस्मासुर असे ठेवले भस्मासुराने शंकराला वंदन करून काहीतरी सेवा सांगण्याविषयी प्रार्थना केली तेव्हा शंकराने त्याला दररोज नवीन चिता भस्म आणून देण्याचे काम दिले भस्मासूर नेमाने पृथ्वीवरील शिवभक्तांच्या चित्तेस भस्म शंकराला आणून देऊ लागला आता बघ शिव शिवमहात्मा शंकराला आपल्या भक्तांच्या चित्तेचे भस्म अतिशय प्रिय आहेत जे भस्म नित्य नेमाने लिंगार्जन करतात शिव कीर्तन ऐकतात शिव करतात त्यांच्या चिता भस्मांचा तो आदराने स्वीकार करतो स्मशानात वैराग्य प्रबळ होते म्हणून तो स्मशानातच राहणे पसंत करतो तो मूर्त आहे अमूर्त आहे काम रहित आहे असणे जन्मने वाढणे बदलणे रियास पावणे मरणे ह्या सहा अवस्था प्रत्येक पदार्थाला आहेत पण शंकराला नाही तो परब्रह्मा आहे शाश्वत आहेत निर्विकार आहेत निर्विषय आहे तो यशस्वी कीर्ती औदार्य वैराग्य आणि विज्ञान या सहा प्रकारच्या ऐश्वर्याने संपन्न आहे तो करतेपणा वैभवयुक्त असणे साक्षीपणा आणि सर्वज्ञता या सहा चिन्हांनी मंडित आहे तो अत्यंत शुद्ध परिपूर्ण व चैतन्य स्वरूप आहे भक्तांच्या रक्षणासाठी तो सगुण साकार होतो दिलेले काम चोख करून लागल्यामुळे भस्मासूर शंकराला प्रिय झाला पण शंकराची प्रसन्नता लाभल्यामुळे उन्मत्त होऊन त्याच्या मनात आसुरी विचार येऊ लागले ब्रह्मा विष्णू महेश यांचे निर्धारण करून त्रिभुवन जिंकून घ्यावे व सर्वात प्रभावी असुर राज्यात स्थापन करावे असे मनोराज्य तो रचित होता एकदा तो बुद्धीने शंकराकडे गेला व म्हणाला स्वामी मला तिथे भस्मासाठी रोध पुष्कळ हिंडावे लागते तसेच मृत्यूचे प्रमाणही खूप कमी आहे माझ्या नित्यनेमाने खंड पडू नये म्हणून मी ज्यांच्या मस्तकावर हात ठेवीन त्याचे भस्म होईल असा मला वर घ्या या साध्या मार्गाने आपल्याला खात्रीने चिता भस्म मिळू शकेल आपल्याबद्दल भस्मासुरांच्या मनात असलेली आपुलकी पाहून भोलीनाथाच्या त्या त्याला वर देण्याचे ठरवले पार्वती षडानंद गजानन वीरभद्रवनंदी या सर्वांनी शंकराला हा वर देण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला पण शंकराला भस्मासूर विषयी विश्वास असल्यामुळे त्याने भस्मासुराला अपेक्षित वर दिला शंकराच्या प्रसादाने भस्मासुराला विवेक न राहता तो गो ब्राह्मण संत सज्जन ऋषी यांच्या मस्तकावर हात ठेवून त्यांना भस्म करू लागला त्याने भयंकर नरसंहार केला त्याच्या भीतीने सर्व ब्राह्मण व प्रजाजन पर्वतांच्या व गुहांच्या आश्रयास जाऊन कुठेही बाहेर फिरके नासे झाले महावीर व पराक्रमी योद्ध त्यांच्याकडून काही चाले ना भस्मासूर शंकराला चिता भस्म देण्याची सेवा विनम्रपणे करत असल्याने कैलासनाथाला त्यांच्या कारस्थानाच्या जराही सुगावा लागला नाही भस्मासुराच्या पृथ्वीवरील उपद्रव्यामुळे ऋषी व प्रजाजन इंद्राला शरण गिरी इंद्र धास्तावून त्या सर्वांना घेऊन ब्रह्मदेवाकडे गेला व शेवटी ते सर्वजण विष्णूकडे गेले विष्णू सर्वांना घेऊन शंकराकडे गेला व त्याने सर्व हकीकत शंकराला सांगितली शंकरातून हसून म्हणाला भस्मासुराच्या मृत्यू आला आहे तुम्ही निश्चित होऊन स्वस्थानी जा तो असे बोलत असतानाच भस्मासूर अकस्मात भस्म घेऊन तेथे प्रकट झाला व त्याने तुच्छतेने मान उडवून म्हटले आज जे येथे आले आहेत त्या सर्वांचे मी उद्धाच भस्म करणार आहे ते ऐकून शंकर क्रोधाने म्हणाले अरे अधमा मी दिलेल्या वराने केलास माझ्याशी प्रतारणा करताना तुला जराही वैषम्य वाटले नाही तेव्हा संतापाने भस्मासूर म्हणाले तुझी सुंदर पत्नी मला दे तर मी तुझे आता भस्म करतो लगेचच भस्मासूर शंकराकडे धावला ते पाहून शंकरही अरण्याकडे परत सुटला भस्मासूर त्याचा पाठलाग करू लागला वेदशास्त्रांना ज्यांचा थांब लागत नाही जो मायारूपी चक्राचा चालक त्या सर्वेश्वराला धरण्याची वार्ता तो मूर्ख भस्मासूर करत होता तो केवळ प्रेमाने होता भक्तीला वश होऊन भाविकांच्या घरी उमेद सहित वास करतो त्याला तप विद्या धन यांच्या सामर्थ्याने धरून म्हणणारे महामूर्खच होतं थोरा मोठ्यांना ज्यांची प्राप्ती होत नाही तो शंभू त्या उन्मत भस्मासुराला कसा बरं सापडणार शंकराने त्याला अनेक वर्ष झुलाविली शंकराची अवस्था पाहून चिंताग्रस्त ची, पार्वतीने विष्णूचा धावा केला हे कमलम नाभा कमला प्रिया शेष शयना जनार्दना माझ्या पतीवरील संकटाचे निरसन कर त्याला भस्मासुरापासून सोडो हो। आपल्या बहिणीची आर्तता जाणून विष्णूने निरुपम सुंदर असे मोहिनी रूप धारण केले व तो भस्मासुराच्या मार्गात उभा राहिला शंकराने एका वटवृक्षाचे रूप घेतले थापा टाकीत आलेल्या भस्मासुराने मोहिनीला पाहताच तिच्या दर्शनाने ते पुरता हुरहून गेला त्याच्या मनात तिला प्राप्त करण्याची अभिलाषा दाटून आले तिला गाठून तो म्हणाला तू माझ्या मनाला अक्षरक्ष मोहित केले आहे तू माझे हो मला बरं मला घाल मी निरळ तुझे तुझ्या धायम करेन भस्मासूर आपल्या कह्यात आल्याचे मोहिनीने जाणले व ती तात्काळ म्हणाली मी तुला नक्की वरील पण त्या वटवृक्षास माझे आराध्य दैवत आहे लग्नाआधी आदी भावी पती सोबत तुझ्या समोर नृत्य व गायन करेल असा मी त्या वटवृक्षातील दैवताला नवास केला आहे म्हणून तू माझ्या समवेत त्याच्या पुढे नृत्य गायन कर माझ्या प्रमाणेच मुद्राभिनय हस्त संकेत व पदन्यास कर जराही सुख झाली तर ते दैवत कोपेल त्यांच्यात सर्व ब्रह्मांड जाळून टाकण्याची शक्य आहे भस्मासूर म्हणाला तिच्या प्राप्तीसाठी तू सांगशील तसे नृत्य मी करेल भस्मासुराला आपल्या मोहपाशात अडकवून मोहिनीने तिथे वटवृक्षापाशी आणले व आपल्या देवताला वंदन करून ती नृत्य गायन करू लागली ते ऐकून ते गायन ऐकून गंधर्व किन्नार देवम अवाक झाले मोहिनीचे नृत्य पाहून अष्टनायिका ही तटस्थ झाल्या दोघीही देहभान विसरून नृत्य करीत होते एका भेसा वध क्षणी मोहिनीने करामत केली आपल्या हात आपल्या मस्तकावर ठेवला करतात त्याला मिळालेले शाप ठरले आणि तो जळून खाक झाला मोहिनीचे रूप टाकून विष्णूने चतुर्भुज रूप धारण केले वटवृक्ष अदृश्य होऊन शंकर पकड झाला व हरिहर भेट झाली देवांनी आनंदाने पुष्प वृष्टी केली शंकराने मोहिनी रूप पाहिले तेव्हा एक दिव्य घटना घडली शंकराचे वीरम ख होऊन जमिनीवर पडले त्याचे आठ भाग होऊन त्यातून चंड क्रोध भीषण आणि सहार उत्पन्न झाले हे शंकराचे अंशावतार म्हणून प्रख्यात आहेत भस्मासुरांचा वध घालावर सर्वत्र आनंदी आनंद झाला हरिहर पैलासावर येताच अंबिकेने त्यांची प्रस प्रसन्न वदनाने पूजा केली दोघांची नावे एकत्र गुंकून स्तुती केली व त्यांच्या पराक्रमाचा गौरव केला शिवलीला अमृत ग्रंथ म्हणजे गंगा आणि गौतमी एकत्र येतात तसे या बाराव्या अध्यायात हरिहर आहेत ही पर्वणी साधन भाविकांनी या ग्रंथरूपी गौतमीच्या शब्द शब्दार्थरूपी पाण्यात स्नान करून पावन व्हावे फलश्रुती बघा या अध्यायाच्या पठनाने व्यासन पाप रोग दारिद्र दुर्मती यांचा नाश होऊन वाचक व श्रोता सन्मान स सन्मान गाला सन्मान गाला लागतील तर असा हा तर असा हा बारावा शिवलेला अमृत अध्याय होता व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ